मी रवींद्र वामन राठोड, राहणार लिंबातांडा. आमच्या लिंबातांड्यामध्ये CC road पाण्याच्या टाकीपासून तर हनुमान मंदिर पाठीमागून सुरेश सखाराम राठोड या घरापर्यंत CC रोडसाठी चौकशी करावं म्हणून पंचायत समिती BDO साहेबापाशी आपला अमर उपोषण बसलेलं होतं. चौकशी करतात म्हणून तुम्हाला मला उठिले उठिले, त्याच्यामुळे मला आज एक महिना झाला तेव्हापासून माझी चौकशी नाही, काय नाही चौकशी. आज मी नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं आहे. तरी चौकशी होईपर्यंत अमर उपोषण राहणार आपलं. 24 जानेवारी 2025, 2025 पासून आमरण उपोषण राहील. चौकशी नाही झाली तर उपोषण चालू राहील.